बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीत येत असलेल्या कलांनुसार भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं या निवडणुकीत ऐतिहासिक विजयाच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे. दोनशे त्रेचाळीस जागांच्या विधानसभेत बहुमतासाठी एकशे बावीस जागांची आवश्यकता आहे. मात्र सध्या रालोआनं तब्बल एकशे नव्वद पेक्षा जास्त जागांवर आघाडी घेतली आहे. भाजपाचे उमेदवार सर्वाधिक नव्वद जागांवर आघाडीवर आहेत, तर एकोणऐंशी जागांवर आघाडीवर असलेला संयुक्त जनता दल दुसऱ्या क्रमांकावर आहे. या आघाडीमधल्या चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षानं देखील लढवलेल्या अठ्ठावीस जागांपैकी एकवीस जागांवर आघाडी घेतली आहे. दुसरीकडे इंडी आघाडीची कामगिरी अतिशय खराब झाली असल्याचं दिसत आहे. या आघाडीमधल्या राष्ट्रीय जनता दलाचे उमेदवार केवळ बत्तीस जागांवर आघाडीवर आहेत, तर सहकारी काँग्रेस पक्षाला या निवडणुकीत दुहेरी आकडा गाठण्याची शाश्वती नाही. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतचोरीचा मुद्दा लावून धरला होता. त्यांनी वारंवार सादरीकरणाच्या माध्यमातून निवडणूक आयोगावर आरोप केले होते. मात्र कल बघता बिहारच्या जनतेनं राहुल गांधी आणि काँग्रेसच्या या मुद्द्याकडे सपशेल पाठ फिरवल्याचं चित्र आहे. काँग्रेसनं निवडणुकीत साठ जागा लढवल्या तर चार जागांवर त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत. गेल्या वेळच्या तुलनेत पंधरा जागांचं नुकसान काँग्रेसला होताना दिसत असून लढवलेल्या जागा आणि कलांमधली आघाडी यांचा दर केवळ सहा टक्के आहे. या आघाडीचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार तेजस्वी यादव सात फेऱ्यांनंतरही पिछाडीवर आहेत. यापूर्वी दोन हजार वीस मध्ये झालेल्या निवडणुकीत रालोआला एकशे बावीस तर इंडी आघाडीला एकशे चौदा जागा मिळाल्या होत्या. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी.